नमस्कार, आज मी खास मुलांसाठी पौष्टिक असा मूग डाळीचा डोसा दाखवणार आहे. हा डोसा तुम्ही मुलांसाठी टिफिनला सुद्धा देऊ शकतात. मुलं अगदी आवडीने सुद्धा खातील आणि एकदा बनवला तर सारखा सारखा बनवायला सुद्धा लावतील. हा डोसा तुम्ही हिरव्या सालीच्या मूग डाळीपासून सुद्धा बनवू शकता. चला तर मग आता रेसिपी बघूया. त्यासाठी एक मोठी वाटी मुगाची डाळ घेतली, पिवळी मुगाची डाळ घेतलेली आहे, तुम्ही हिरव्या सालीची सुद्धा घेऊ शकतात. दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून डाळ रात्रभर पाण्यात भिजत घातली. तुम्ही चार पाच तास सुद्धा भिजत घालू शकता. त्यानंतर आपण अर्धी डाळ एका मिक्सर जारमध्ये घेतली, दोन तीन लसणाच्या पाकळ्या टाकल्या, एक चमचा जिरे टाकले, कोथिंबीर टाकली आणि तिखट पाहिजे अशा आवश्यकतेनुसार मिरचीसुद्धा टाकून घेतली. त्यानंतर थोडंसं पाणी घालून आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. वाटण हे थोडेसे पाणी घालून केले की पटकन दळले जाते. बघू शकता छान आपलं वाटण तयार झालेलं आहे. थोडेसे पाणी घालून हे आपल्याला छान असं पातळ डोशासार डोशाला ज्या पद्धतीने आपल्याला बॅटर पाहिजे असतं त्या पद्धतीने आपण पाणी ॲड करून तयार करून घेणार आहोत. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचे आणि दहा ते पंधरा मिनिट झाकून ठेवायचे. आता आपण पुढील रेसिपी बघूया. त्यासाठी एक पॅन घेतला, दोन तीन पळी तेल टाकले, त्यामध्ये चिली फ्लेक्स आणि बारीक चिरलेला कांदा टाकून घेतला. कांदा छान मऊसूत पडल्यानंतर त्यामध्ये पुढील साहित्य टाकूया. यामध्ये आता बारीक चिरलेली गाजर घेतली, बारीक चिरलेली टोमॅटो घेतला. टोमॅटो आणि गाजर कांदा हा अगदी बारीक चिरून घ्यायचा, म्हणजे खायला कचकन लागत नाही, मुलंसुद्धा आवडीने खातात. छान असा झाकून ठेवायचा. दहा मिनिट झाकून ठेवल्यानंतर लगेचच नरम पडतो. त्यानंतर यामध्ये आपल्याला मॅगी मसाला घालायचा आहे आणि थोडासा चाट मसालासुद्धा घालायचा आहे. त्यानंतर थोडेसे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. मीठ जरा कमी टाकायचे, चाट मसाल्यातसुद्धा मीठ असते. एकजीव करून घ्यायचे. छान एकजीव केल्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा यामध्ये टाकून घ्यायची, एकजीव करून घ्यायची आणि आता आपलं हे सारण तयार झालेलं आहे. आता आपण पुढील रेसिपी बघूया. पॅन घेतला, पॅन तापल्यानंतर त्यावर थोडेसे पाणी शिंपडायचे आणि पॅन छान असा पुसून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये डोस्याचे आपण जे बॅटर तयार केलेले होते ते टाकून घ्यायचे. छान असं स्प्रेड करून घ्यायचे. त्याच्यानंतर थोडेसे तेल भुरभुरायचे आणि पाच मिनिट झाकून ठेवायचे, म्हणजे डोसा अगदी छान असा नरम आणि आतून खुसखुशीत येतो. बघू शकता अगदी परफेक्ट असा डोसा तयार झालेला आहे. हा डोसा आपल्याला जास्त कडक करायचा नाही, मुलं खायला अगदी कंटाळा करतात, त्यामुळे थोडासा नरमच ठेवायचा. लहान मुलं ओठाने सुद्धा चावू शकतील एवढा नरम हा डोसा झालेला असतो. दोन्ही साईडने तेल सोडून छान खरपूस भाजून घ्यायचा. गॅसचा फ्लेम हाय टू लो करत भाजून घ्यायचा. त्यानंतर जे आपण सारण तयार केलेले होते ते यावर असं स्प्रेड करून घ्यायचं, पसरवून घ्यायचं. त्यानंतर सगळं सारण यावर पसरवून झाल्यानंतर आता यावर छान असं चीज आपण किसून घेणार आहोत. चीज टाकले की मुलं इतके आवडीने खातात आणि पटकन संपवून सुद्धा टाकतात, कारण मुलांना चीज खूपच आवडते, सगळ्यांच्या आवडीचे सुद्धा असते. असं स्पी चीज आपण टाकून घेतल्यानंतर डोसा छान असा रोल तयार करून घ्यायचा. आपण हा डोसा जास्त कडक केलेला नाही, कारण मुलं नरम असताना सुद्धा अगदी पटकन खाऊन घेतात, म्हणून कडक करायची गरज नाही. अशा छान असे मुगाच्या डाळीचे आपण डोसे तयार करून घेणार आहोत. वरून मसालासुद्धा टाकून घ्यायचा आणि मस्त चीज टाकून मुलांना खाण्यासाठी अगदी चमचमीत असा पदार्थ तयार झालेला आहे. हा डोसा मस्त नरम अगदी ओठाने सुद्धा लहान मुलं खातील असा झालेला आहे. तुम्ही ही रेसिपी त्यांना टिफिनला देऊ शकता, घरी खायलासुद्धा देऊ शकतात. मुलं कंटाळा न करता संपूर्ण डोसा फिनिश करतील. अगदी दोन काय तीनसुद्धा खाऊन जातील. चीज टाकल्यामुळे तर त्यांची चव अगदी चविष्ट होते. तुम्ही एकदा ही रेसिपी नक्कीच ट्राय करा. छान असा खुसखुशीत कुरकुरीत असा आपला मुगाच्या डाळीचा पौष्टिक डोसा खायलासुद्धा तयार झालेला आहे. बघू शकता अगदी चीजसुद्धा दिसत आहे. मुलांना एवढे आवडेल. तुम्ही टिफिनसाठी ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा.